आवळ्याचा गुळंबा, कुणी याला आवळ्याचा गुळंबा बोलतात तर कोणी याला आवळ्याचा मुरंबा बोलतात, कोणी आवळ्याचा मोरावळा असे म्हणतात. असो, पण आवळा खूप गुणकारी आहे. आवळा खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनशक्ती सुधारते व केसांच्या आरोग्यासाठी फायदा होतो आणि त्यात असलेले अँटीऑक्सिडंट व फायबरमुळे मधुमेह आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास मदत होते. आवळ्याचा गुळंबा म्हणजे मोरावळा कसा तयार करायचा, त्याला गूळ किती प्रमाणात घ्यायचे, किलोचं प्रमाण, वजनी प्रमाण, दोन्ही प्रमाण सांगितलेलं आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलसोबत करते. आज मी तुम्हाला आवळ्याचा गुळंबा म्हणजे आवळ्याचा मोरावळा करून दाखवणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आवळ्याचा मोरंबा करण्यासाठी गुळंबा म्हणून म्हणजे गुळ घालून बनवणं म्हणजे त्याला गुळंबा म्हणतात. तर आवळे घेतले आणि हे आवळे आहेत ना स्वच्छ धुवून घ्यायचे, एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे, थोडा वेळ पाण्यात ठेवायचे आणि मग तसं निथळून घ्यायचे. हे बघा, हे पुसून घेतले आहेत, स्वच्छ धुवून त्याला पुसून घेतले आणि थोडंसं मी आल्याचा तुकडा घेतला आहे. बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला हे आवळ्यांना किसून घेते आणि नंतर तुम्हाला मी ह्याचं गुळाचं प्रमाण किती गूळ लागणार ना त्याचं प्रमाण सांगते. हे बघा, हे आवळे आहेत ना मी आता किसून घेते. हे बघा, आवळ्याला कुठे काळा डाग असेल ना तर ह्याला काय होत नाही, कारण हे ते आवळ्याला तसं असतं. पण समजा असे काळे डाग कुठे भेटले ना तर कट करून टाकायचे, कापून टाकायचा तो आवळा असं, कारण ते झाडावरून खाली पडतात ना तर ते आपटतात. आणि चांगला लांब लांब किस पाडायचा ह्याचा. हा बघा, असं लांब लांब किस पाडायचा. हे बघा, हा आता आवळा झाडावरून पडलाय ना त्यामुळे हा काळा झालाय. आवळा खराब नसतो, याला असं गोल कापून त्याचे हे काळं काढून टाकायचे. बघा, आतमध्ये चांगला असतो. झाडावरून जर खाली पडतो, खाली दगडी वगैरे असतात त्याच्यावर ते आपटलेले असतात. हे बघा, हे बघा कसा लांब लांब किस काढलाय. आता मी ह्याला किसून घेते. आवळे किसून झालेले आहेत. थोडेसे आवळे शिल्लक ठेवले, भरपूर आवळे होते ना म्हणून किसून ठेवले, शिल्लक ठेवले आहेत. आणि एवढे आणि त्यातले अर्धेच आवळे मी किसले. आता एवढा किस निघाला. आता याचं गुळाचं प्रमाण तुम्हाला मी सांगते. गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं, जर 1 किलो आवळे असतील ना तर 1.25 किलो गुळ घ्यायचे. आता मी वाटीने मोजून घेतला आहे किस ना, मग वाटीने किस तो हलका हलका दाबून भरायचा आणि त्याच्यामध्ये 1.25 वाटी गूळ घ्यायचं. मग 1 वाटीचा किस असेल ना तर 1.25 वाटी गूळ. आता मी घेतलेला किस आहे ना तो 1.25 वाटीच भरला आहे. मग इथे मी 1.75 वाटी किस घेतला आहे, 1.75 वाटी किस घेतला आहे. म्हणजे ते जास्त पण गोड होणार नाही आणि कडू पण, तुरट पण लागणार नाही. जर तुमचे आवळे जास्त तुरट असेल ना तर मग तुम्हाला जास्त गूळ लागेल. आवळा खाऊन बघायचा, आवळा किती तुरट आहे तो, आणि मग त्याचं गुळाचं प्रमाण ठरवायचं. आता तुम्हाला मी त्यासाठी जरासं तूप घेतलं आहे. इथे मी वेलची घेतली आहे. आता तुम्हाला मी करून दाखवते. इथे मी कढई तापत ठेवली आहे तोपर्यंत. हे बघा, इथे मी कढई तापत ठेवली आहे. आता मी कढईमध्ये ना थोडंसं तूप टाक, जरासं तूप टाक, तूप जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं फक्त सुरुवातीला. हे बघा, मी तूप टाकलं. तुपामध्ये थोडासा मी पहिला आल्याचा किस टाकला, आल्याचा किस. हे बघा, हलका हलका फक्त फिरवून घेतला, जास्त त्याला करपवायचं नाही आणि मग त्याचा आवळा टाकायचा. हे बघा, इथे मी तुपामध्ये हा सगळा किस फिरवून घेणार आहे. हे बघा, त्यातलं जरासं पाणी मुरायला द्यायचं, म्हणजे गूळ टाकल्यानं त्याला पाणी जास्त सुटणार नाही. आता हा आवळा टाकला, माझ्या मुलांनी टाकलाय तो आवळा, त्याला तसा आवळा पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून मी तो आवळा टाकलाय. हे बघा, हे आता मी पूर्ण ढवळून घेते. तुम्हाला मीठ दाखवायला विसरलेली, मी त्यात थोडंसं मीठ टाकते इथे ह्या स्टेपला. हे बघा, हे बघा, याच्यात पाणी सगळं मुरलंय आवळ्याचं. आता यात गूळ टाकायचं. हे बघा, आणि हे सगळं गुळ बारीक गॅस बारीक करायचा आणि सगळं गुळ मिक्स करून घ्यायचं ना, तो पटकन खाली लागतो. तर सर्व मिक्स करून घेते. हे बघा, हे बघा, आता मी व्यवस्थित ढवळून घेते परत एकदा. आणि थोडा वेळ फक्त 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, 2 मिनिटं, जास्त वेळ नाही, तर वाफेचं पाणी त्याच्यामध्ये पडेल. बघा चेक करते, जास्त वेळ झाकण नाही ठेवायचं, एकदा झाकण ठेवायचं, ते फक्त त्याला पाणी सुटण्यासाठी, म्हणजे त्याचं गूळ वितळण्यासाठी. हे बघा, आता थोडं मी गॅस फास्ट करते, म्हणजे गूळ आपलं पटकन वितळेल, पण सतत ढवळत राहायचं. हे बघा, गूळ बऱ्यापैकी वितळलाय. बघा, आता गॅस इथे बारीक करायचा. गूळ वितळल्यानंतर गॅस बारीक बारीक गॅसवर तो पूर्ण आटवायचा गूळ. आणि एक तारी पाक करायचा आहे आपल्याला इथे, जास्त पाक करायचा नाही, तो घट्ट होणार. आणि तुम्हाला जर समजत नसेल ना शिजलं की कडक होईल भीती वाटत असेल तर काय करायचं, थोडं थोडं शिजव. आता समजा इथे गूळ पातळ झालं, थोडं शिजवलं, गॅस बंद करायचा, थंड करायचं, चेक करा किती घट्ट झालं बघा. आणि थोडं आणि परत चालू करायचा. असं हळूहळू म्हणजे दिवसातून 3 वेळा जर तुम्ही ठेवलात ना आता थोडा थोडा वेळ, तर तुम्हाला समजेल की किती घट्ट होतो ते. आणि तुम्ही एकदम घट्ट करायला गेलात ना तर मग कडक होणार. तर गॅस बारीक करायचा आणि त्यातलं मध्ये मध्ये फक्त ढवळत राहायचं, आणि तो खाली चिपकू नये म्हणून त्याला ढवळायचं. आता गॅस पूर्ण बारीक करायचा. बघा, गूळ बऱ्यापैकी वितळला पण अजून तो झाला नाही आहे. त्याच्यात एक तारी पाक झाला पाहिजे, जास्त चिकट म्हणजे एकदम घट्ट पाक होता ना, एक तारी तार तुटली पाहिजे. आता मी ना ह्या स्टेपला इथे वेलची घालते, म्हणजे वेलची पण त्याच्यात चांगली मुरेल. शेवटी घातली की ना का सगळ्याला व्यवस्थित लागत नाही ती वेलची. आणि शेवटी आणि चांगलं ती वेलची मिक्स करून घ्यायची. हे बघा, आता याला याच्यातलं मध्ये मध्ये ढवळत राहायचं आणि यातला तो गुळाचा पाक आहे ना थोडा आटायला द्यायचा. हे बघा, मी चेक करते, अजिबात खाली चिपकलं, गॅस बारीक आहे, सतत मध्ये मध्ये ढवळत राहायचं. कारण हे हा मुरंबा करताना ना दुसरं कोणतंच काम करायचं नाही, तिथे बसून राहायचं आणि ते ढवळत राहायचं, नाही तर ते पटकन लागतं ते. तुम्ही मला मुरंबा शिजत ठेवेल, मी दुसरं काहीतरी करेन, तसं जमत नाही.
हे बघा, बऱ्यापैकी हे घट्ट झाले आता. आणि थंड झाल्यावर हे अजून घट्ट होणार. आणि तुम्हाला जर वाटलं हे पातळ आहे तर ना थोडा वेळ परत परत गरम करा, पण एकदम गरम करू नका, नाही तर ते परत कडक होणार तो मुरंबा. हे बघा, आता याचं चेक करायचं, असं घ्यायचं. नाही बघा, हलकीशी तार येते, जास्त तार करायची नाही. जास्त तार आली ना गूळ मुरंबा एकदम कडक होणार. हे बघा, हलकीशी तार आली पाहिजे. तर मी गॅस बंद करते. हे बघा, गुळंबा तयार झाला आहे, थंड झाला आहे. त्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आलं आहे बघा. हे बघा, पडताना पण व्यवस्थित काल पलितावरून पडतोय बघा, असं पाणी नाही पडत, त्याचा गुळाचा पाक नाही पडत आहे, कुठे चिकटून नाही राहिला आहे. हे प्रमाण कसं त्याचं व्यवस्थित झालं आणि गुळाचं प्रमाण पण एकदम परफेक्ट आहे. हे बघा, आता हा ना मी काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहे. काचेची बरणी स्वच्छ धुवायची, पुसून टाकायची, त्यात बिलकुल पाणी नाही राहिलं. हा वर्षभर टिकतो. हा बघा, असा झाला पाहिजे. चवीला पण छान झाला. त्यात मी आलं टाकलं ना, त्याचा आल्याचा चव पण छान येते त्याच्यात. आणि तुम्हाला जर आल्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता, पण जास्त पण आलं नाही घ्यायचं, थोडंसं आलं घ्यायचं त्याच्यात, नाहीतर तुम्हाला मुरंब्याला पूर्ण आल्याचीच चव लागेल. हलकंसं आल्याची चव आली पाहिजे त्याच्यामध्ये. मी केलेला आवळ्याचा गुळंबा म्हणजे मोरावळा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.